मित्रांनो, 9 एप्रिल मंगळवारच्या दिवशी गुढीपाडवा आहे. या दिवशी संध्याकाळी इथे जाळा एक कापूर, तुमचे सर्व संकटे अडचणी संपतील. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, उद्या 9 एप्रिल आहे, मंगळवारचा दिवस. चैत्र महिन्याला सुरुवात होईल आणि चैत्र महिन्यापासून हिंदू नववर्षाला प्रारंभ होत असतो आणि याच दिवशी गुढीपाडवा आहे. याच दिवसापासून चैत्र नवरात्र सुद्धा सुरू होते, कारण चैत्र महिन्याचा हा पहिला दिवस असतो. गुढीपाडवा, चैत्र नवरात्रीचा पहिला दिवस असे अनेको शुभ मुहूर्त या दिवसाला जमलेले आहेत. म्हणून हा दिवस अत्यंत महत्त्वाचा, अत्यंत शुभ दिवस मानला जातो. म्हणून मित्रांनो, या दिवशी तुम्ही देवांची पूजा, होम हवन, स्तोत्र वाचन, नवीन वस्तू खरेदी असे अनेको शुभ कार्य या दिवशी करू शकतात. नवीन कार्याची सुरुवात या दिवशी करू शकतात. तसेच या दिवशी संध्याकाळी तुम्ही एक कापूरवळी इथे जाळायची आहे. या कापूरवळी जाळल्याने घरातली नकारात्मकता, वाईट शक्ती, वाईट दोष हे सगळं नष्ट होईल. यासोबत तुमच्या घरातली वाईट जे तुमच्यावर वेळ आलेली आहे ती दूर होईल. दुःख, अडचणी, संकट, समस्या नष्ट होतील फक्त एका कापूर जाळल्यामुळे. तुम्हाला संध्याकाळी गुढीपाडव्याच्या दिवशी संध्याकाळी देवपूजेच्या वेळेस आपल्या देवघरासमोर आधी अगरबत्ती दिवा लावायचा आहे, देवांची पूजा करायची आहे. त्यानंतर एक वाटी घ्यायची, त्या वाटीमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. ते तांदूळ टाकल्यानंतर त्यामध्ये 1-2 कापुराची वडी टाकायची आणि एक अखंड कुठूनही तुटलेली फुटलेली नसलेली अशी लवंग घ्यायची आहे, लवंग घ्यायची आहे आणि ती त्या कापुरावर टाकायची आहे. नंतर ते कापूर तुम्हाला पेटवायचे आहेत आणि ते पेटवल्यानंतर तुम्ही ते कापूर संपूर्ण तुमच्या घरात, संपूर्ण रूममध्ये घेऊन फिरवायचे आहेत. याने घरात असलेली नकारात्मकता, राहुकेतूचा वास, अडचणी नष्ट होतील, वाईट शक्ती कायमची दूर होईल आणि नवीन वर्ष तुमचे सुखाचे, समृद्धीचे जाईल. म्हणून 1 तारखेला म्हणजे चैत्र महिन्याच्या 1 तारखेला, तसं तर इंग्लिश जे महिना आहे त्याची 9 तारीख आहे, पण चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी तुम्ही हा कापूर नक्की जाळा. संपूर्ण हिंदू नववर्ष तुम्हाला सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे जाईल. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.